नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचे सर्वांचे Msc.mathwala या यूट्यूब चॅनलला स्वागत आहे. मित्रांनो, आपण दहावी गणित भाग एक याच्यामधील दोन चलातील रेषीय समीकरणे हा चॅप्टर सुरू केलेला होता आणि त्याच्यातला आपला एक पॉईंट चार सुरू आहे. तर एक पॉईंट चार मधले अगोदरचे तीन प्रश्न संपलेले आहे. आता घ्यायचा आपल्याला चौथा प्रश्न. तर चौथा प्रश्न घेण्या अगोदर मित्रांनो, तुम्ही जर समजा चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा. तर चला तर पाहू आपण या ठिकाणी एक पॉईंट चार मधील चौथा प्रश्न काय. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचे सर्वांचे Msc.mathwala या यूट्यूब चॅनलला स्वागत आहे. मित्रांनो, आपण दहावी गणित भाग एक याच्यामधील पहिला चॅप्टर सुरू केलेला होता, दोन चलातील रेषीय समीकरणे. तर त्याच्यामधला आपल्या या ठिकाणी एक पॉईंट चार सुरू होतं. तर एक पॉईंट चार मधील आपले अगोदरचे तीन प्रश्न संपलेले, आता घ्यायचा आपल्याला चौथा प्रश्न. ओके, ते घेण्या अगोदर जर मित्रांनो तुम्ही चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचं मित्रांनो. चला तर पाहू आपण या ठिकाणी काय प्रश्न येतात. अं, या ठिकाणी पाय एक सामायिक समीकरण आहे. पहा, चौथा प्रश्न आहे एक पॉईंट चार मधला काय, एक छेद तीन एक्स अधिक वाय अधिक एक छेद तीन एक्स वजा वाय बरोबर तीन छेद चार, अर्धविराम एक छेद दोन कंसामध्ये तीन एक्स अधिक वाय वजा एक छेद दोन कंसामध्ये तीन एक्स वजा वाय कंस बंद बरोबर वजा एक छेद आठ. असा प्रश्न आहे तो. ठीक आहे, घाबरून जायचं नाही, एकदम सोपा आहे, सोप्या पद्धतीने सांगणार मी तुम्हाला. ओके का, प्रश्न किती मोठा मोठा असू द्या, तुमचा भाऊ तुम्हाला व्यवस्थित सांगणार आहे. ठीक आहे, तर चला पाहू आपण आता. हे पहा, इथं इथं सारखं आहे पहा. या ठिकाणी आपण काय करू शकतो, इथं एक घेऊ शकतो का बाजूला घेऊ शकतो. पहिल्या अगोदरची तुम्ही पाहिला असेल का या ठिकाणी व्हिडिओ, याच्या अगोदरचे काही प्रश्न घेतले त्याच्यामध्ये पाहिला असेल तुम्ही. आता हा एक बाजूला घेतला आपण तर इथे करणार एकच. तुम्ही सर एक इकडे घेतल्यावर इथे काहीच राहील नाही. बावड्या मला सांग, एक गुणीला एक किती होणार, एकच. तू किती एक एक घे ना, चालन, काही फरक नाही पडत. ओके का, म्हणून एक गुणीला एक म्हणलं तर एकच येईल. ओके, मग इथं काय येणार आहे, तीन एक्स अधिक वाय अधिक इथं पण एकच घेऊ आपण. इथं काय करू, एक घेऊ आणि इथे येणार आहे एक छेद तीन एक्स वजा वाय बरोबर तीन छेद चार. हे झालं समीकरण एक. क्लिअर होत आहे.
तर या ठिकाणी पहा आपण काय केलं मित्रांनो, हा एक बाजूला लिहिला, समजा आता या ठिकाणी गुणीला एक आहे, तर एक बाजूला लिहिला आणि इथे काय राहिलं एक कंसामध्ये तीन एक्स अधिक वाय, इथे बी गुणीला समजा एक आहे, हा एक बाजूला लिहिला तर इथे काय राहणार आहे एक छेद तीन एक्स वजा वाय आणि बरोबर तीन छेद चार. क्लिअर झालं का? ठीक, याचा फायदा सांगणार आहे मी तुम्हाला पुढे काय होणार. तर इथं काय करू मित्रांनो आपण, इथं समजा गुणीला एक आहे, ओके, इथे बी गुणीला एक आहे समजा, आपण काय करू इथं एक छेद दोन आहे ना, हा एक छेद दोन बाजूला लिहू, मग इथं काय राहणार आहे कंसामध्ये एक छेद तीन एक्स अधिक वाय, ओके, एक छेद दोन बाजूला घेतला आणि इथं काय राहिलं मग एक छेद तीन एक्स अधिक वाय, पुन्हा इथं काय वजा, इथं बी काय करू आपण एक छेद दोन, एक छेद दोन पुन्हा इथे येणार आहे कंसामध्ये एक छेद तीन एक्स वजा वाय बरोबर वजा एक छेद आठ. हे झालं समीकरण दोन. क्लिअर झालं सर्वांचं? ओके, समीकरण कसं आलं समजलं का? ओके,
तुम्ही कोणते कोणते काकाला माहिती काय गल्लीत? आणि मग खेड्यात गेलाय शाळेत.
तर पहा हे कसं आलं तुम्हाला समजलं असेल पहा. ठीक आहे, आपण घेऊ शकतो ना बाजूला. मला सांगा याचा गुणाकार केला एक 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 आणि छेद दोन गुणीला समजा तीन एक्स अधिक वाय म्हणलं तरी उत्तर हेच येणार आहे ना, मग याला वेगळं लिहिलं थोडंसं. ओके, काय याचा फायदा होणार आहे आपल्याला. तर पहा कसा फायदा होणार आहे, तर पाय इथं सारखे घटक दिसू लागले का तुम्हाला समीकरण एक आणि दोन मध्ये? यस, इथे दिसतोय पहा एक छेद तीन एक्स अधिक वाय आणि छेद एक्स, एक छेद तीन एक्स अधिक वाय, आणि इथे बी काय एक छेद तीन एक्स वजा वाय आणि इथे बी एक छेद तीन एक्स वजा वाय सारखे ना. मग याला काय करायचं आपल्याला, कोणतरी एबीसीडी मध्ये दोन अक्षर घ्यायचे वेगवेगळे. आता हे वेगळे हे वेगळे, बरोबर आहे का? मग याच्यासाठी वेगळं याच्यासाठी वेगळं घेऊ, एबीसीडी मधलं एखादा अक्षर घेऊ आपण. काय करू इथं पी आणि क्यू घेऊ. चला तर कसं येणार आहे पाय, समीकरण समीकरण एक छेद तीन एक्स अधिक वाय याच्यासाठी घेऊ आपण पी व एक छेद समीकरण एक आणि दोन मध्ये, हा लक्षात ठेवा, समीकरण असं लिहिलं तरी चालतं. काय समीकरण एक व समीकरण दोन मध्ये, समीकरण दोन मध्ये काय येणार आहे समीकरण एक आणि समीकरण दोन मध्ये इथे येणार आहे की बाबा एक छेद एक छेद तीन एक्स अधिक वाय याच्यासाठी घेऊ आपण पी व एक छेद तीन एक्स वजा वाय याच्यासाठी घेऊ आपण क्यू.
ओके, मग आता या ठिकाणी पाय एक छेद तीन एक्स अधिक वाय साठी पी घेतलं, नंतर काय एक छेद तीन एक्स वजा वाय साठी क्यू घेतलं. म्हणजे त्या ठिकाणी तुम्हाला एक छेद तीन एक्स अधिक वाय दिसला तिथं पी ठेवा, आणि ज्या ठिकाणी समजा एक छेद तीन एक्स वजा वाय दिसला तिथं क्यू ठेवा. क्लिअर? तर पहा आता पहा किती सोपं येतं. हे पाय घाबरून जायचं नाही, खूप सोपं राहत आहे. हे पाय एक गुणिला एक छेद तीन एक्स अधिक वाय, एक छेद तीन एक्स अधिक वाय याच्या ठिकाणी आपण पी घेतला, मग एक गुणिला पी म्हणलं तर पी अधिक एक एक छेद तीन एक्स वजा वाय, एक छेद तीन एक्स वजा वाय साठी काय आहे क्यू ए, क्यू गुणिला एक म्हणलं तर क्यू येणार बरोबर तीन छेद चार. हे पाय समीकरण एक, समीकरण दोन आणि झालं समीकरण तीन. क्लिअर? ओके. नंतर पाहायचं आता सेम तस. हे पाय हे एक छेद दोन ता तसा, मग एक छेद तीन एक्स अधिक वाय, एक छेद तीन एक्स अधिक वाय साठी काय मित्रा पी, नंतर वजा हे एक छेद दोन लिहून टाकू आणि इथं काय बेटा एक छेद तीन एक्स वजा वाय याच्यासाठी काय घेतलेलं आपण क्यू, म्हणजे इथे येणार आहे क्यू आणि बरोबर काय येणार इथं वजा एक छेद आठ, वजा एक छेद आठ. हे झालं समीकरण चार, हे झालं समीकरण चार. समीकरण तीन व समीकरण चार कसं आलं समजलं? ठीक आहे. तर चला आता या ठिकाणी पहा आपल्याला याच्यानुसार काय करावं लागेल, पी आणि क्यू च्या किमती काढावं लागेल. परंतु त्यापूर्वी सुद्धा आपल्यासाठी ना हे निगेटिव्ह आहे, एक छेद दोन, एक छेद दोन, बरोबर आहे का? मग याला आपण कॅन्सल करण्याचा प्रयत्न करू. कॅन्सल करायचं म्हणजेच काय किंवा हे दोन दोन आपल्याला कॅन्सल करायचे. तर काय करू आपण समीकरण चारला आहे ना दोन ने गुणून घेऊ. काय करू, दोन ने गुणून घेऊ. चला समीकरण चारला दोन ने गुणून, समीकरण चारला दोन ने गुणून, याला दोन ने गुणायचे, दोन गुणिला एक छेद दोन पी येणार वजा दोन गुणिला एक छेद दोन क्यू बरोबर दोन गुणिला वजा एक छेद आठ. मग इथं काय होणार आहे पाय दोन आणि दोन कॅन्सल आणि पी गुणिला एक म्हणलं तर पी वजा दोन आणि दोन कॅन्सल, क्यू गुणिला एक म्हणलं तर क्यू बरोबर बे एक बे बेचोक आठ, इथे येणार आहे वजा एक छेद चार. हे समीकरण तीन, हे चार आणि झाला पाच. क्लिअर झालं. गुणून घेतल्यावर काय आलं इथं पी वजा क्यू बरोबर वजा एक छेद चार हे आलं ना. मग आता आपल्याला या ठिकाणी सोयीस्कर झालं सोडवायला. हे पहा मी काय सांगितलं होतं, एक चल आता एक सामायिक समीकरण असेल, एक सामायिक समीकरण असेल, तिथं जर समजा नंबर सारखा असेल आणि चल सारखा असेल आणि एका ठिकाणी अधिक असेल आणि एका ठिकाणी वजा असेल, नंबर सारखा चल सारखा, एका ठिकाणी अधिक एका ठिकाणी वजा असेल, तर अशा ठिकाणी मी बेरीज करायचं सांगितलेली, बरोबर आहे का? ठीक आहे, पाहू मग आता इथं पी आहे, इथं पी, इथं अधिक क्यू आहे, इथं वजा क्यू आहे. हे पाय इथं अधिक आहे, इथं वजा आहे आणि इथं चल कसं आहे सारखं आहे ना, बरोबर का? म्हणजे इथे काय करावं लागेल बेरीज. मग आता तुम्ही इथं बेरीज करा किंवा वजा बाकी करा. मी असं बी सांगितलं होतं पुन्हा, चल सारखं आहे, चल सारखं आहे, दोन्हीचं चिन्ह अधिक आहे, तर त्या ठिकाणी तुम्ही वजा बाकी बी करू शकता. ओके का? चला आपण आपण काय करू आता इथं बेरीज करू. बेरीज करणं एकदम सोपं जाणार आहे इथं. समीकरण आता पहा, समीकरण तीन व समीकरण पाच, समीकरण पाच ची बेरीज करू. इथं बेरीज करायची इथं. तर भैया आता या ठिकाणी पहा एकदम सोप्या पद्धतीने सांगणार आहे. या दोघांची बेरीज करणे. हे पाय आता समीकरण तीन काय आहे, पी अधिक क्यू बरोबर काय येणार तीन छेद चार. हे झालं समीकरण तीन. ओके, नंतर काय पी वजा क्यू काय येणार आहे वजा एक छेद चार. घाबरू नको भाऊ, तुझा भाऊ तुझ्या पाठीशी आहे, तू ताण घेऊ नको, फक्त तू लक्ष दे इकडे शिकवताना. हे काय इथं वजा येणार आहे, काय येणार आहे वजा, वजा एक छेद चार. ओके का? समीकरण तीन आणि पाचची बेरीज करणं होती, लक्षात ठेवा. हे पाय आता ह्या याची बेरीज करायची ना, तर हे पाय टेन्शन घेऊ नको. इथं पाय तीन छेद चार अधिक इथं काय येणार आहे वजा एक छेद चार येणार आहे, बरोबर आहे का? ठीक आहे ना. मग मला सांग इथं काय होणार आहे तीन छेद चार अधिक वजा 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 एक छेद चार, बरोबर? एवढं कळालं का? या दोघांची बेरीज करणे तर हे अधिक आणि वजा एक छेद चार कळालं का? हे वजा एक छेद चार आहे, या दोघांची बेरीज करणे, मग अधिक वजा वजा झालं इथं, बरोबर? छेद कसा इथं समान चार तसा येणार आणि इथे येणार आहे तीन वजा एक. मग हे पाय तीन मधून एक केला दोन, दोन छेद चार, म्हणजे या ठिकाणी काय आला दोन छेद चार. कसं आलं समजलं? ओके. मग मला सांगा या ठिकाणी अधिक वजा वजा पी आणि पी कॅन्सल, मग इथे काय राहणार एक पी आणि एक पी, एक पी आणि एक पी किती होणार दोन पी, एक पी एक पी दोन पी. ओके, कसं आलं कळालं ना? ठीक आहे.
चला मग आता या ठिकाणी पाय काय होणार आता, हे दोन नाही का गुणाकारात तिकडे आल्यावर भागाकारामध्ये, म्हणजे पी बरोबर काय येणार आहे दोन छेद चार. किंवा आपण काय करू माहिती का, हे दोन छेद एक समजू, हे गुणाकारात आल्यावर इथं गुणाकारात तिकडे आल्यावर भागाकारात, किंवा या ठिकाणी याला बी गुणाकारात घ्यायचं, फक्त चेंज काय करायचं दोन छेद एक आहे ना, याला एक छेद दोन लिहून टाकायचं. चला एक छेद दोन लिहून टाकू याला. ओके, म्हणजे या ठिकाणी काय होणार आहे, याला फक्त व्यस्त केलं इकडे गुणाकारात घेतलं, पी बरोबर दोन आणि दोन कॅन्सल, एक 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 आणि छेद चार, एक छेद चार. क्लिअर झालं का? ओके, एक छेद चार कसं आलं समजलं? ठीक आहे. मग आता पाहू आपण, हे पाय पी ची किंमत आली, आपण आता काढू शकतो क्यू ची किंमत. ओके, चला मग आता क्यू ची किंमत काढायची म्हणल्यावर आपण समीकरण तीन पासून ते या ठिकाणी समीकरण पाच पर्यंत ठेवू शकतो बा ती किंमत कोणत्याही समीकरणामध्ये ठेवा. चला आपण काय करू, पी बरोबर पी बरोबर एक छेद चार समीकरण तीन मध्ये ठेवू, समीकरण तीन मध्ये ठेवणे. आता समीकरण तीन मध्ये ठेवणे लक्षात ठेवा, याच्यामध्ये ठेवणे. इथं काय आलं पी, पी ची किंमत काय एक छेद चार अधिक क्यू वन बरोबर काय येणार तीन छेद चार. ओके मित्रा, या ठिकाणी समीकरण तीन मध्ये ठेवलं ना आपण, पी ची किंमत काय आली एक छेद चार, इथे एक छेद चार. मग हा एक छेद चार नाही का अधिक मध्ये इकडे आल्यावर वजा मध्ये, म्हणजे क्यू बरोबर तीन छेद चार वजा एक छेद चार. इथे बी काय झालं, छेद कसा आहे समान आहे, चार जसा जसा, आणि इथे काय येणार आहे तीन वजा एक. ओके, म्हणजे इथे काय येणार क्यू बरोबर तीन मधून एक गेला दोन, दोन छेद चार, म्हणजेच काय येणार इथं क्यू बरोबर बी एक बे बे दोन्ही चार, क्यू बरोबर किती आला एक छेद दोन. कसं आलं समजलं का? ठीक आहे, हे लक्षात ठेवा, पूर्ण पूर्ण स्टेप लक्षात ठेवा व्यवस्थित. ओके ठीक आहे का? चला मित्रांनो पुढं पहा आता. आता आपण याच्या घेऊ मूळ किमती. आता काय घ्यायच्या, मूळ किमती घ्यायच्या. मग पाय आता मूळ किमती घेऊ आता. ठीक आहे, तर इथं पाय एक छेद तीन एक्स अधिक वाय बरोबर काय घेतलं होतं पी व एक छेद तीन एक्स, एक छेद तीन एक्स वजा वाय याच्या काय घेतलं होतं आपण क्यू घेतलं होतं. काय घेतलं होतं क्यू. ओके, मग याच्यामध्ये काय करायचं, पी आणि क्यूच्या किमती ठेवायच्या आहे. ठीक आहे ना, म्हणजे इथे येणार आहे एक छेद तीन एक्स अधिक वाय बरोबर पी. ओके का, नंतर पी म्हणलं तर पी ची किंमत काय एक छेद चार, एकदम सोपं एक छेद चार. पहिले किमती काढून घेतल्या ना मित्रांनो आपण, सरळ सरळ जमतच नाही ते. व एक छेद तीन एक्स वजा वाय बरोबर काय आहे क्यू.
मग क्यू ची किंमत पाहायची. क्यू ची किंमत काय? एक छेद दोन, म्हणजे इथं एक छेद दोन. ओके, क्लिअर होतंय का? आपण मूळ किमती घेतल्या मित्रांनो, पी आणि क्यू ची किंमत ठेवून दिली फक्त इथं. ओके का? चला आता आपण तिरकस गुणाकार करू. तीन एक्स अधिक वाय गुणिले एक म्हणलं तर काय होणार? तीन एक्स अधिक वाय बरोबर तिरकस गुणाकार चार एक चार. मग मला सांग शेवटचं समीकरण काय बनलं होतं रे तो? समीकरण म्हणलं तर शेवटचं पाच, हे झालं समीकरण सहा. ओके, मग नंतर इथं बी पाय तीन एक्स वजा वाय गुणिले एक म्हणलं तर तीन एक्स वजा वाय बरोबर बे एक बे, हे झालं समीकरण सात, हे झालं समीकरण सात. क्लिअर झालं. मग मला सांगा या ठिकाणी अधिक आहे इथं वजा आहे, म्हणजे इथं काय करावं लागेल आपल्याला? बेरीज करावं लागेल. म्हणजे इथं काय होणार? समीकरण सहा व समीकरण सात ची बेरीज करू. तर पाय सहा आणि सातची बेरीज करणे म्हणजे इथे येणार आहे तीन एक्स अधिक वाय बरोबर चार, हे झालं समीकरण सहा. नंतर पाहायचं तीन एक्स वजा वाय बरोबर दोन, हे झालं समीकरण सात. इथं बेरीजच काऊन करणे, इथं अधिक आहे आणि इथं वजा आहे ना, इकडं अधिक इकडं वजा, बरोबर आहे का? मग इथं बेरीज करावं लागेल, बरोबर ना? ठीक आहे, काहीच अडचण नाही. ठीक आहे का? चल सारखं आहे, नंबर सारखा आहे. ओके का? तर मग काही अडचणच नाही बेरीज करायला. ओके, मग आता इथं बाय बेरीज करायची म्हणलं तर काय होणार आहे? चार आणि दोन सहा, वजा अधिक वजा वाय मधून वाय गेला शून्य, तीन एक्स आणि तीन एक्स सहा एक्स, तीन तीन एक्स आणि तीन एक्स किती झाला? सहा एक्स. मग आपण काय करू, हे सहा इथं गुणाकारात इकडे आल्यावर भागाकारामध्ये, म्हणजे एक्स बरोबर सहा भागीला सहा, एक्स बरोबर सहा एक सहा, एक्स ची किंमत आली मित्रा एक, सबका मालिक एक. ओके, जिसका कोई नहीं होता उसका एक होता है. देखो एक्स का क्या है? एक है. एक्स अनाथ है लेकिन उसका एक है. कौन है? वो भगवान है. कौन सा भगवान? भगवान तुम्हारा नहीं, वो भगवान. ओके, आता बा इथं आता एक्स बरोबर एक समीकरण आपण समजा नवीन समीकरण तयार केलं ना आपण सहा आणि सात त्याच्यापैकी दोन्ही याच्यातून कोणत्या एकच ठेवा, समीकरण सहा मध्ये ठेवू, समीकरण सहा मध्ये ठेवू. हे काय आता तीन गुणिला एक्स, एक्स ची किंमत एक आहे अधिक वाय बरोबर चार, इथे येणार आहे तीन एक तीन अधिक वाय बरोबर चार. हा तीन कसा इथं अधिक मध्ये, इकडे आल्यावर वजा मध्ये, म्हणजे इथं काय येणार वाय बरोबर चार वजा तीन, वाय बरोबर चार म्हणून तीन गेला एक, म्हणजेच पाय एक्स ची किंमत एक, वाय ची किंमत एक, म्हणजेच काय आलं इथं दिलेल्या समीकरणाची उकल आहे की काय एक आणि एक.
क्लिअर झालं मित्रांनो? ओके, तर तुम्ही मित्रांनो याचा स्क्रीनशॉट काढून घ्या. ओके.